नमस्कार, मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत मयुरी आणि जान्हवी बोलत असतात, बाबांना कोण एवढी मारहाण करू शकतं, कोण एवढा मोठा दुश्मन असेल. तेव्हा रमाकांत म्हणतो, दादाची वागणी इतकी खराब आहे की त्याला कोणीही मारू शकतो आहे, त्याचे खूप सारे दुश्मन आहेत, त्याच्यातल्याच एखाद्याने मारला असेल. तेव्हा मयुरी म्हणते, माझ्या बाबांबद्दल तुम्ही असं का बोलताय, त्यांना बिचारे किती लागले आहे. तेव्हा ती रागारागाने घरात निघून जाते. इकडे रमाची वाट पाहून अक्षय दमलेला असतो, अजून का आली नाही म्हणून ते काळजीत असतात. तितक्यात अभि म्हणतो, ह्या मुलीचं कायमचंच आहे, तिला एवढी महत्त्वाची जबाबदारी द्यायलाच नको होती, ती एवढी हुशार नाही, म्हणून त्यांच्यात वाद सुरू होतो. आनंद म्हणतो, शांत राहा जरा. इकडे बाबांची तब्येत खालवत आहे. सीमा अक्षयला म्हणते, लवकरात लवकर गोळ्या औषधं घेऊन ये. मग तो घाईघाईने बाहेर जात असताना त्याची टक्कर रमाशी होते. रमा त्याला काहीतरी सांगू पाहते, तेव्हा तो म्हणतो, तुझा कायमचाच वेंधळेपणा आहे, तुझ्या तुझी मोबाईलची कहाणी मी आता नंतर आल्यावर ऐकतो. आणि रागारागाने तिची भांडण करून तो औषधं आणण्यासाठी निघून जातो. रमा भाजीपाला घेऊन घरात येते. अथर्व म्हणतो, तुमच्या दोघात भांडणं लावायला मला जास्त मेहनत करावी लागत नाही. इकडे पंकजला पकडण्यासाठी आजी पोलिसांना घेऊन आलेली आहे. माझ्या मुलाला बेदम मारहाण करून त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न पंकजने केला आहे असा आरोप आता आजीने पंकजवर टाकलेला आहे. आणि हे सगळं ऐकल्यानंतर मंगलला तर खूपच मोठा धक्का बसलेला आहे. पोलीस आता पंकजला घेऊन जाणार आहे. त्याच्यानंतर ती घरी आल्यावर सांगते की पंकजला मी अरेस्ट केला आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की पंकज काकांनी असं करणं काही शक्यच नाही, तुला काहीतरी गैरसमज होत आहे. तेव्हा आजी म्हणते, नाही, गुन्हेगाराला मी शिक्षा देऊनच राहणार. हे सगळं ऐकल्यानंतर रमालाही काळजी वाटते आणि रमाला तो म्हणतो, नाही गं, असं काही विचार करू नको, काकांनी हे असं काही केलंच नसेल. पण ती म्हणते, आपल्याला माहिती आहे काका असं करणार नाही, पण तुमच्या घरच्यांनी तर त्यांना जेलमध्ये टाकलंच ना, ते तर माझ्या विश्वास ठेवत नाही, माझ्या घरच्यांवरही विश्वास ठेवत नाही. पुढे काय होणार पाहण्यासाठी लव्हली स्वरा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.